कापूराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. कापूराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. नामस्मरण मात्रे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर द्याया माता प्रसन्न जाहली. कापूराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. कापूराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. नित्यानंदे सेवा भक्तिभावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापूराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला.
video आवडला असेल तर एक लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.